मी तुम्हाला सांगतो, कुठेही एकनाथ शिंदेजीवर दबाव नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय करायचा आहे, आम्ही आपल्या पक्षाचा करायचा आहे.
सर्वेवरती येऊयात. सर्वेमुळे कुठेतरी एकनाथ शिंदेची अडचण होतीये भाजपच्या अंतर्गत सर्वेमुळे. या संबंधित आपण एक बातमी केली आणि त्यांचेही काही पदाधिकारी असतील किंवा नेते असतील तेही भाजपच्या सर्वेवरती नाराज आहेत, कारण का आणि उमेदवार ही म्हणजे एकनाथ शिंदेना उमेदवार बदलावे लागले, त्यामुळे हे भाजप खरं दबाव टाकतंय का कुठेतरी एकनाथ शिंदेवरती?
मी तुम्हाला सांगतो, कुठेही एकनाथ शिंदेजीवर दबाव नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय करायचा आहे, आम्ही आपल्या पक्षाचा करायचा आहे, अजितदादांनी अजितदादा पक्षाचा करायचा आहे. पण आपसात समन्वय आम्ही करतो आहे. चारही लोक बोलतात आहे. मी असतो प्रत्येक बैठकीला, देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा तर आहेच. आणि शेवटी जिंकण्यासाठी काय महत्वाचं आहे? सिटिंग व्यक्तीवरही अन्याय होऊ नये. एखाद्या सिटिंग व्यक्तीला बदललं तर उन्मेष पाटलालाही बदललं तर त्याचा निर्णय झाला असता अन्याय उद्या. आम्ही अनेक उमेदवार बदलले भाजपचे, याचा अर्थ ते काही चांगले नव्हते, काय उत्कृष्टच होते. पण नवीन त्या ठिकाणी काही समीकरणं झाले, काही जुन्याला संधी दिली, काही नवीन कार्यकर्ते आलेत. असं एक एकनाथ शिंदेकडे झालं, आमच्याकडे तीन चार पाच ठिकाणी झालं आहे की नवीन उमेदवार आले आहेत. त्यामुळं आता आमचे उमेदवार त्यांनी बदलले का एकनाथ शिंदेजींनी? आमच्यावर दबाव टाकला का त्यांनी? आम्ही यादी त्यांना शेअर केली, त्यांनाही विश्वासात घेतलं. आमच्या यादीमध्ये त्यांना विश्वास घेण्यात आला आहे, एकनाथजी आणि अजितदादांना. त्यामुळं आमचे उमेदवार काही एकनाथ शिंदेमुळे बदलले नाही, एकनाथ शिंदेचे उमेदवार आमच्यामुळे बदलले नाही.